सगळे सगळे एकदाच, सगळे एकदाच आवाज, घोषणा घोषणा भगवान बाबाच्या. मुक मुक नाही जायचं, आवाज देत चला. घोषणा घोषणा.
जय श्रीराम. एक ओबीसी.
आवाज काढा जरा आवाज. अय आप्पा, आवाज निघा ना तुमचा, काय खरंय? नाही, अजिबात नाही. मी याच्यात घेतलंय त्यामुळं तुला बी.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
एक ओबीसी. सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्या समाजकंटकाचं करायचं काय? सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्या समाजकंटकाचं करायचं काय? समाजकंटकाला शिक्षा, समाजकंटकाला शिक्षा. एक ओबीसी, एक ओबीसी. अमर रहे, अमर रहे. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो. माता की, कालिका माता की. एकच तुफान, एकच तुफान, एकच तुफान.
भगवान बाबा की जय! भगवान बाबा की जय! पंकजाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे भगवान बाबा की जय.
एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी.
सगळे सगळे एकदाच, सगळे एकदाच आवाज, घोषणा, घोषणा भगवान बाबाच्या. मुक मुक नाही जायचं, आवाज देत चला.
राष्ट्रसंत भगवान बाबा.
घोषणा, घोषणा.
जय श्रीराम. एक ओबीसी.
आवाज काढा जरा, आवाज. अय आप्पा, आवाज निघा ना तुमचा.